शेवगावमध्ये अवैध व्यवसायांना अभय का? प्रशासन कारवाईशिवाय बघ्याची भूमिका का घेत आहे? शेवगाव शहर आणि तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध व्यवसाय बिनधास्त सुरू असून पोलीस प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप होत आहे. चकरी, गुटखा, मटका, आयपीएल सट्टा आणि सुगंधित माव्याचा खुलेआम व्यापार सुरू असून हे सर्व कोणाच्या आश्रयाने चालते, असा सवाल नागरिक विचारत आहेत. शाळा महाविद्यालयांच्या 100 मीटर परिसरातही नियम धाब्यावर. राज्य आणि केंद्र सरकारने 2003 पासून कायद्यानुसार शाळा महाविद्यालयांच्या 100 मीटर परिसरात अशा व्यवसायांना बंदी घातली आहे. मात्र शेवगाव शहरात आणि तालुक्यात या कायद्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात चक्क चक्री उघड्यावर सुरू असून यातून कुठल्याही क्षणी गंभीर घटना घडू शकते, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. पोलिसांकडून दुर्लक्ष, कारवाईची मागणी तीव्र. सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने वारंवार तक्रारी दिल्या तरी पोलीस प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करत नाहीये. मागील शनिवारी पोलीस निरीक्षकांना भेटून तक्रार अर्ज देण्यात आला, मात्र त्यानंतरही कोणतीच कारवाई झाली नाही. यामुळे प्रशासन अवैध व्यावसायिकांना अभय देत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. 10 एप्रिलपर्यंत कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा. शेवगाव शहर व तालुक्यात वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. जर 10 एप्रिल 2025 पर्यंत प्रशासनाने कारवाई केली नाही तर सामाजिक कार्यकर्ते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. शेवगावच्या शांततेला धोका, नागरिक संतप्त. अवैध धंद्यामुळे शेवगाव शहर आणि तालुक्यात गुन्हेगारी वाढत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. नागरिक आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन या व्यवसायावर बंदी घालण्याची मागणी केली असून प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. प्रशासन कधी जागे होणार? अवैध व्यवसाय कायमचे बंद करण्यासाठी ठोस पावले उचलली जाणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. INDIA NEWS R7साठी अलाउद्दीन शेख, शेवगाव.